आज खरं तर या परिसरामध्ये देशमुख होम कॉम्प्लेक्स असेल, गोलवली परिसर, दावडी परिसर असेल, अनेक ठिकाणी पाण्याची समस्या नागरिकांना भासवत आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब खासदार यांच्याशी देखील फोनवर माझी आत्ता मागाशी वार्ता झाली. या परिसरासाठी जेवढं पाणी देता येईल, MIDCच्या माध्यमातून असेल, KDMCच्या माध्यमातून असेल, तेवढं आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आणि आज तुम्हाला माहितीच आहे की रस्त्याचे उद्घाटन देखील माझ्या हस्ते पार पडले. हे आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून 20 कोटीचा निधी देण्याचं काम करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून पत्रव्यवहार केले होते आमदारांना. त्या अनुषंगाने काँक्रिटीकरण 30 लाखाचं अशा अनेक परिसराला आज निधी मिळण्याचं काम मला झालेलं आहे. आणि नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या 100% सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जेवढं सुंदर या परिसराला करता येईल, जेवढा निधी आणता येईल, तेवढा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.